वसईच्या राणगाव येथील रॉयल रिसॉर्टमध्ये असलेल्या तरण तलावात बुडून दहा वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला आहे. रिद्धी माने असं या दुर्घटनेत मरण पावलेल्या मुलीचे नाव आहे. वसई विरारच्या समुद्र किनाऱ्यावर अनेक रिसॉर्ट आहेत. उन्हाळ्याची सुट्टी लागल्याने रिसॉर्टमध्ये पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. बुधवारी सकाळी विरारच्या कारगिल नगर येथे राहणारी एक महिला आपल्या मुलीसह राणगावच्या रॉयल रिसॉर्टमध्ये आली होती. रिद्धी ही तरण तलावात आईसह उतरली. काही वेळाने तिथे आई रिसॉर्टच्या खोलीमध्ये गेली तेव्हा रिद्धीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी आम्ही अपमृत्यूची नोंद केली आहे. तसेच तपास चालू असून त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल, अशी माहिती वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांनी दिली आहे. या रिसॉर्टमध्ये जीवरक्षक नसल्याचे उघड झाले आहे. वसई विरारच्या रिसॉर्टमधील जलतरण तलावात यापूर्वी देखील अनेक पर्यटकांचा बुडून मृत्यू झाला आहे. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केल्या जात नसल्याचे या निमित्ताने पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे.